ಕಡೆಯಿಂದ ಹೊಡಿತಾ ಇದ್ದಾರೆ ವಾಲ್ಗೆ. ನಾಳೆ ತೋರಿಸ್ಬೇಕು. ಆ ಕಡೆಯಿಂದ ಪೂರ್ತಿ ವಾಲ್ ಮನೆ ಮೇಲೆ ಎರಡು ಬೇರೆ ಬೇರೆ ಒಂದೇ?
ಒಂದು, ಇದು ಒಂದು
ಪೂರ್ತಿ.
ಆ ಕಡೆಯಿಂದ ಹಿಂಗೆ ಬಿದ್ದದ್ದು.
ಹೌದಾ?
लाईट आहे त्यामुळे
ते तुमचं पडणार की.
ಅದು ಮಾಡಿದ್ರೆ ಇವ್ರಿಗೆ ಅನುಕೂಲ ಆಗ್ತದೆ.
ಇದು ಮಡ್ ವಾಲ್ ಇದೆ.
ಕೆಲಸ पडणार.
ಇದು ಅದು काढलं चालतंय का मॅडम?
आज एक दोन दिवसात तुमचे 1,20,000 जमा व्हायला लागले आणि घर पण बांधून द्यायला लागले. तहसीलदार आहेत, सीओ साहेब पण आहेत.
हां हां मॅडम.
हे फक्त साईडचं तुम्ही क्लिनिंग चालू करा की आता.
तेच हां, तसं विजिटला येतात म्हणून की नाही आम्ही तसंच ठेवलेलं होते.
नाही नाही,
नंतर उद्यापासून का नाही आम्ही JCB लावणार आहे, काढून सगळं स्वच्छ करणार आहे.
हा हा,
उद्या उद्या म्हटलं तर उद्याच
म्हणजे का
हा,
आणि काय हे करू नका.
नाही, एक दोन दिवस लागतील सर, एक दोन दिवस.
नाही नको.
पाऊस पण नाही आहे.
तसं नका.
हॅलो.
ಹಂಗೆ ಮಾಡೋಣ ಸರ್. ಹಾಂ ಸರ್, ಹಾಂ ಸರ್, ಹಾಂ ಸರ್, ಹಾಂ ಸರ್.
ಯಾಕಂದ್ರೆ ಅವರಿಗೆ ಪೂರ್ತಿ ಹಸಿಯಾಗೈತೆ ಆ ಕಡೆ. ನೀವು JCB ಹಚ್ಚಿದ್ರಿ ಆ ಕಡೆ ಹೊಳತಂದ್ರೆ ಕಷ್ಟ ಆಗ್ತದೆ.
ಇಲ್ರಿ, ಈಗ ಇಲ್ಲೇ ಐತ್ಲ, ಈಗ ಸೈಡ್ದ
ತಂದ್ಕೊಡ್ರಿ. ಅದು ಮ್ಯಾನ್ಯುವಲ್ ತೆಗೀರಿ.
त्यांच्या भिंतीला आम्ही हे होणार.
ಆ ಕಡೆದು ಮನೆ ಕೂಡ ಮತ್ತೆ ಹಳ ಆಗ್ಬಿಡ್ತದೆ.
ಅದು ಅದು ತಗೊಳ್ರಿ ಮೇಡಮ್. ಆತ ಏನು ಮಾಡ್ತಾರೆ, ಲೇಬಲ್ ಹಚ್ತೇನೆ ರೀ, ಅದು ತಗೊಂಡ್ಬಿಡ್ತೀನಿ ರೀ ಎಲ್ಲ.
ನೀವು ನಾಳೆಗೆ ನಾಳೆ ಮಾಡ್ತೀನಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಸ್ಯಾಂಕ್ಷನ್ ಮಾಡುದು, ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಇಲ್ಲ.
ಬೇಗ ಸ್ಯಾಂಕ್ಷನ್ ಮಾಡ್ತೀವಿ, ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಇಲ್ಲ.
उद्याच्या उद्या करतो, उद्याच्या काय हे.
ಹಂಗಿಲ್ಲ.
बीडी गावामध्ये आम्ही सगळेजण आलेलो आहोत. पूर्ण खानापूर तालुक्याचं जे अतिवृष्टी पाऊस पडून जे नुकसान झालेलं आहे घरांचं, त्याच्यामध्ये 200 घरं पडलेली आहेत. त्याच्यात मुख्य म्हणजे 39 घरं पूर्णपणे पडलेली आहेत. त्या पूर्ण पडलेल्या घरांना कालच सन्माननीय मुख्यमंत्री सिद्धरामय्या साहेब आणि काँग्रेस सरकारनी सगळ्या कॅबिनेटनी, DK Shivakumar आणि सिद्धरामय्याच्या कॅबिनेटनी ठरवलं की पूर्ण पडलेल्या घरांना 1,20,000 देणार आणि त्याच्याबरोबर एक घर पण बांधून देणार. SC ST जण लोकांना 1,50,000 देणार आहोत. त्याच्यामुळे कोणाचीही तालुक्यामध्ये अशी पडझड झालेली असेल तर कृपा करून तहसीलदार ऑफिसला किंवा PDOकडे फोटोसहित पूर्ण तुमचं बँक अकाउंट बरोबर कंप्लेंट द्या. एजंट थ्रू किंवा कोणतरी करून देतंय म्हणून असं काही नाही, एजंटगिरी नाही. ह्याच्यात पैसा डायरेक्ट सरकार करणं पीडितांना डायरेक्ट अकाउंटला मिळणार आहे. अकाउंट नंबर फक्त तुमचा व्यवस्थित द्या म्हणून तुम्हा सर्वांना विनंती करते. कालच जिओ येऊन मुख्यमंत्र्यांनी स्वतः हे पास केलेलं आहे.
अशाच ताज्या घडामोडींसाठी बेळगाव वार्ता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.